श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4 ते 5 मोहरीच्या तेलाचे असे उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुमचं स्वतःचं घर होईल. तुम्ही स्वतःचं घर घेण्यासाठी खूप प्रयत्न करताय पण खूप अडचणी येत आहेत, काही ना काहीतरी मध्ये प्रॉब्लेम येत आहेत, तुमचं स्वतःचं घर होत नाही. त्याचबरोबर तुम्हाला शनीची साडेसाती सुरू आहे, त्याचा खूप त्रास होत आहे, तर तो त्रास सुद्धा तुमचा कमी होईल. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये खूप स्ट्रगल आहे, खूप दुःख आहे, तुमच्या मागे इडापिडा लागलेली आहे, ती काही सुटत नाहीये, घरामध्ये आजारपण आहे किंवा तुम्हाला स्वतःला आजारपण आहे, त्यातून तुम्ही बाहेर निघत नाही आहात किंवा तुम्हाला शत्रूंचा त्रास आहे. एकंदरीतच म्हणजे काय की चहूबाजूने जे आपण म्हणतो की माझ्यावर संकट संकट, एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, त्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करतोय की समोर दुसरं काहीतरी उभा, त्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करतोय की समोर दुसरं काही उभा. तर ह्या ज्या गोष्टी आहेत या विळख्यातून ना तुम्ही यापैकी तुम्ही कोणताही एक उपाय करा, कंटिन्युटीमध्ये करा किंवा यापैकी तुम्हाला जे उपाय करणं शक्य होतील तर तुम्ही एकत्र हे पाचीची पाची केलेही तरीही चालतील, काही हरकत नाही. पण उपाय करताना मात्र ना जे आपलं इंटेन्शन असतं की मी कशासाठी करत आहे, काय करत आहे, ते ठेवणं महत्त्वाचं आहे. फक्त मी तुम्हाला उपाय सांगितला किंवा कुठे तुम्ही उपाय ऐकला आणि तो तुम्ही डायरेक्ट केला, त्यामागे तुम्ही इंटेन्शनच लावलं नाही की हा उपाय मी कशासाठी करतोय किंवा कशासाठी करतीये, तर तो उपाय तुमच्यासाठी काम करणार नाही. कारण कोणत्याही गोष्टीला इंटेन्शन महत्त्वाचं असतं, त्याच्यामुळे इंटेन्शन सेट करा कोणताही उपाय करत असताना. आणि त्याचबरोबर बघा, कोणतेही उपाय केले किंवा कोणत्याही सेवा केल्या म्हणजे आता मला काहीच करायची गरज पडणार नाही, सगळं आपोआपच होणार, तर या गोष्टी होत नसतात. साधं सोपं एक लॉजिक लक्षात घ्यायचं की आपल्या आयुष्यामध्ये स्ट्रगल आहे, कष्ट करून सुद्धा आपल्याला नशिबाची साथ मिळत नाहीये, आपल्या कष्टाचा योग्य तो मोबदला मिळत नाहीये. तर हे जे उपाय आहेत किंवा सेवा आहेत त्या काय करत असतात तर नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी मदत करत असतात. जे आपल्याला मध्ये अडथळे येत आहेत, अडचणी येत आहेत, त्या दूर करून आपल्याला यश कसं मिळेल, ते यश जे असतं ते आपल्या जवळ आणून देण्याचं काम हे उपाय, ह्या ज्या सेवा आहेत त्या करत असतात. बऱ्याच वेळेला बघा ग्रहदशा असतात, हे असतं ते असतं, तर कुठेतरी आपलं लक आपली साथ देत नाही. तर हे उपाय सेवा काय करतात, आपलं लक जे आहे ते आपल्याला मिळवून देण्याचं काम करत असतात. त्याच्यामुळे कष्टासोबत मेहनतीसोबत जर आपण उपायांची जोड घेतली तर आपण जे म्हणतो ना की यश जे आहे ते आपल्याला लवकर मिळतं. आता आपल्या बरेच जण असतात बघा, त्यांना काहीच उपाय सेवा करायची काहीच गरज नसती, त्यांचे कामं अगदी इझी इझी होतात. पण आपल्यापैकी बरेच जण असे असतात की त्यामध्ये मी सुद्धा आहे की आपल्याला प्रत्येक गोष्ट ना की त्याच्या मागे लागून काम करून करून 3 वेळा त्याच्यामध्ये अपयश येतं आणि त्यानंतर ती गोष्ट आपल्याला मिळते. म्हणजे आपलीच गोष्ट आपल्याला खूप अडचणींचा सामना करून मिळवावी लागते, ती सहजासहजी मिळत नाही. मग आपल्यासारख्यांना काय करावं लागतं, असे जे सेवा उपाय आहेत यांची जोड की कुठेतरी हे स्ट्रगल जे आहे ना ते कमी व्हावं, म्हणजे लवकर यश मिळावं, त्याच्यासाठी हे उपाय सेवा करायचे असतात. तर नक्कीच तुम्ही असं तुम्हाला असेल तर तुम्ही करू शकता. तर सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो बघा की तुम्हाला खूप दुःख अडचणी आहेत, आयुष्यातलं स्ट्रगल कमी होत नाही, साडेसातीचा भरपूर त्रास आहे. ठीक आहे, तुम्हाला शनीची साडेसाती नाही पण आयुष्यातून तुमच्या संकट दुःख कमीच होत नाहीत. तर अशा वेळेला काय करायचं, एक मातीची पणती घ्यायची. याच्यामध्ये मातीची पणतीच लागेल बरं, दुसरं काही चालणार नाही, मातीची पणतीच घ्यावी लागणार आहे. आणि काळा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे, काळं ब्लाऊज पीस वगैरे असेल तरीही चालेल. ते काय करायचं, थोडंसं फाडायचं आणि त्याची गुंडाळा गुंडाळा करून काळ्या कपड्याची तुम्हाला वात बनवायची आहे, म्हणजे काळी वात, काळ्या कापडाची वात बनवायची आहे. ही जी पंती आहे त्याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं, दुसरं तेल नाही, आपण मोहरीच्या तेलाचेच उपाय बघतोय. याच्यातलं तुम्हाला करणं शक्य नसेल, मोहरीचं तेल अवेलेबल होत नसतील तर तुम्ही दुसरे उपाय करा, पण मग हे करू नका. ह्या सगळ्या उपायांमध्ये आपल्याला मोहरीचं तेलच लागणार आहे. आणि पिरियड्समध्ये किंवा सुतकमध्ये हे जे उपाय आहेत ते करायचे नाहीयेत. आपल्याला कापडाची वात बनवून घ्यायची आहे, त्या मोहरीचं तेल त्या पंतीमध्ये टाकायचं आहे आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला, आणि जर असं बघा मोकळ्या जागेवर जर पिंपळाचं झाड असेल तर अतिशय उत्तम, पण तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे असेल तरीही चालेल. तर तिथे काय करायचं आहे, ही पंती त्याच्यामध्ये मोहरीचं तेल आणि कापडापासून बनवलेली वात त्याच्यामध्ये हे तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लावायचं आहे. तुम्हाला हे जवळजवळ 11 शनिवार करायचं आहे. कोणत्याही शनिवारपासून सुरू करा, पण 11 शनिवार हा उपाय करा, रोज करायचा नाही, फक्त शनिवार शनिवार या पद्धतीने पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. आणि तुमची जी इच्छा आहे, मनोकामना आहे की तुमचं कशामध्ये तुम्हाला त्रास होतोय, स्ट्रगल होतोय, कशातून तुम्हाला बाहेर यायचं आहे, ते तिथं तुम्ही इंटेन्शन म्हणजे बोलून दाखवायचं की मी कशासाठी हा उपाय करत आहे. आणि तिथे हा दिवा लावल्यानंतर एक वेळा तुम्ही किंवा ही प्रोसेस करत असताना दिवा त्याच्यामध्ये वात ठेवताय, तेल टाकताय, तर या वेळेला काय करायचं, तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, हनुमान चालिसा म्हणायचं आहे. आणि किंवा तुम्ही हे झाल्यानंतर तिथे हनुमान चालिसा म्हणू शकता. आणि घरी येताना तुम्हाला मागे वळून बघायचं नाहीये किंवा कोणाशी बोलायचं नाही. एक वेळा तिथे दिवा लावला, हनुमान चालिसा म्हटलं की डायरेक्ट आपल्या घरी यायचं, वाटेमध्ये कुठे दुसरीकडे जायचं नाही किंवा कुठे थांबायचं नाही, डायरेक्ट आपल्या घरी यायचं आहे. तर हा झाला पहिला उपाय. त्यानंतरचा दुसरा उपाय जो आहे तो याच्यासाठीच की जसं तुम्हाला साडेसाती मागे आहे, संकट दुःख आहे, सतत अपयशाचा सामना करावा लागत आहे, तर प्रत्येक शनिवार शनिवार तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ना अगदी 2 थेंब किंवा 1 थेंब तुम्ही मोहरीचं तेल टाकू शकता आणि याने तुम्ही आंघोळ करू शकता. बघा हळूहळू जे तुम्हाला सतत येणारं अपयश जे आहे ना ते यशामध्ये तब्दील होत आहे. तुम्हाला आता यश खूप लवकर प्राप्त होत आहे, तुमचे कोणतेही काम लवकर होत आहेत.
असा अनुभव तुम्हाला येईल. तुम्ही जर हे तेल टाकून अशी आंघोळ केली ना तर आपले जे सगळे आपण म्हणतो ना की तुमचे जे 7 ग्रह आहेत ते तुमच्या या उपायाने जे आहेत ते बॅलन्स होतात, सकारात्मक होतात आणि त्यांची साथ मिळून तुम्हाला तुमची जी कामं आहेत ते फटाफट होऊ लागतात. त्याच्यामुळे शनिवार शनिवार तुम्ही हा दुसरा उपाय करू शकता. सेम पिरियडमध्ये सूतकमध्ये करायचं नाही. त्याच्यानंतरचा तिसरा उपाय जो आहे तर तिसरा उपाय स्वतःचं घर होण्यासाठी आहे. या उपायासाठी तुम्हाला मातीची आणि जो पिंपळाच्या झाडाखाली करायचा ना ती पंती वापस आणायची नाही, ती पंती तिथेच ठेवायची आहे आणि प्रत्येक शनिवारी नवीन पंती घेऊन जायची आहे आपल्याला 11 शनिवारपर्यंत तुम्हाला. आणि पहिल्या वेळेस गेल्यावर तुम्ही तिथं बोलून दाखवा की तुम्ही 11 शनिवार हा उपाय करणार आहात, जे जे हे हे तुमचं स्ट्रगल आहे ते दूर होऊन तुमचं काम होऊ द्या म्हणून. आता हा जो स्वतःचं घर होण्यासाठीचा पण उपाय आहे तर हा पण तुम्हाला कोणत्याही मंगळवारपासून सुरू करायचा आहे. तो पिंपळाच्या झाडाखालचा शनिवारचा आंघोळीच्या पाण्यामध्ये तेल टाकायचं शनिवारचा, आणि आता स्वतःचं घर होण्यासाठीचा जो उपाय आहे तो कोणत्याही मंगळवारपासून सुरू करायचा आहे. मंगळवारी काय करायचं, तुम्हाला संकल्प करायचा आहे की माझं स्वतःचं घर व्हावं यासाठी मी हा उपाय करत आहे. तुमचं नाव, गोत्र, संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता, तशा पद्धतीने संकल्प करू शकता. आणि तुम्हाला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. जो आपण देवाजवळ रोज दिवा लावतो तो तर लावायचाच आहे, अगरबत्ती लावायची आहे. पण याच्यासाठी तुम्हाला जर शक्य झालं एखादी निरांजन घ्या किंवा तुम्ही मातीची पणती घ्या, काही घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आणि नॉर्मल जी आपली कापसाची वात असते तर ती वात त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्या देवघरासमोर. रोज देवासमोर जो दिवा लावतो तो लावायचाच आहे, पण ह्या मोहरीच्या तेलाचा सेपरेट लावायचा आहे स्वतःचं घर व्हावं यासाठी. हा आपण रोज देवघरासमोर लावणार आहोत. तुम्हाला जर शक्य असेल किंवा जमत असेल तर तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ दोन्हीही वेळा लावलात तरीही चालेल, किंवा तुम्ही फक्त संध्याकाळी म्हणजे जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेत लावला तरीही चालेल, किंवा तुम्ही फक्त सकाळी देवपूजा करताना त्यावेळेत लावला तरीही चालेल. तुम्हाला जसं शक्य आहे त्यानुसार तुम्ही लावा. कोणत्याही मंगळवारपासून तुम्ही सुरू करा आणि हे तुम्ही 41 दिवस, 51 दिवस, 108 दिवस किंवा जोपर्यंत तुमच्या घराचं काम प्रोग्रेस जी आहे ती सुरू झालेली आहे, एकदम बरोबर चांगलं झालेलं आहे, सगळं काम झालेलं आहे तोपर्यंत तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. यासाठी कोणतंही बंधन नाही, पण इंटेन्शन ठेवणं महत्त्वाचं आहे की माझं स्वतःचं घर व्हावं यासाठी मी हा जो दीप आहे तो प्रज्वलित करत आहे. हे तुम्हाला संकल्प करणं आणि रोज दिवा लावताना स्वतःचं घर व्हावं यासाठी प्रार्थना आवर्जून करायची आहे. आणि हा दिवा शांत झाला, जसं की अर्धा तास राहिला, पाऊण तास राहिला, जसं तुम्ही तेल टाकताय त्या पद्धतीने, पण तेल व्यवस्थित टाकायचं, नाही तर 5च मिनिटं राहिला ना असं तेल नाही टाकायचं, व्यवस्थित तेल टाकायचं. आणि पूर्ण तेल संपल्यानंतर दिवा जेव्हा शांत होईल तेव्हा त्याच्यामध्ये एक कापराची वडी टाकायची.
भीमसेनी कापूर असेल तरी चालेल किंवा साधा कापूर असेल तरी चालेल. आणि तो कापूर त्यामध्ये प्रज्वलित करायचा आणि त्यावेळी सुद्धा आपली मनोकामना बोलायची. रोज अशा पद्धतीने करायचं. रोज दिवा शांत झाला की त्यामध्ये एक कापराची वडी जाळायची आहे. हा झाला तिसरा उपाय. चौथा उपाय जो आहे तो तुम्हाला प्रत्येक शनिवारी तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे शनी मंदिर असेल तर शनी मंदिरामध्ये तुम्हाला तिथे तेल अर्पण करायचं आहे. पण शनिवारी शनी मंदिराच्या बाहेरून तेल खरेदी करायचं आणि तिथे अर्पण करायचं ही चूक करू नका. मग तुम्ही काय करताय, शनीची साडेसाती खरेदी करताय आणि तिथेच अर्पण करताय. कारण शनिवारी तेल कधीही खरेदी करू नये. मी बऱ्याच वेळेला शनी मंदिरात, मारुती मंदिरात शनिवारी जाते तर मी बघते सर्रास म्हणजे लाईन असते तेल घेण्यासाठी. अरे तुम्ही म्हणजे स्ट्रगल कमी व्हावं म्हणून हनुमानजीला तुम्ही तेल अर्पण करताय, शनी महाराजांना तेल अर्पण करताय आणि तुम्ही तिथेच खरेदी करताय. तर तुम्ही अगोदर तेल खरेदी करून ठेवा, आपल्या घरातलं घेऊन जा, पण त्या दिवशी तेल खरेदी करून तिथे अर्पण करू नका. शेवटचा उपाय हा आहे की तुम्ही कणकेपासून दिवा बनवा, त्यामध्ये हळद टाकू नका, मीठ टाकू नका, फक्त जे गव्हाचं पीठ आहे ते घट्ट मळायचं, त्याचा दिवा बनवायचा, एकमुखीच दिवा बनवायचा आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे मारुती मंदिर असेल तर त्या मारुती मंदिरमध्ये कोणत्याही मंगळवारपासून किंवा कोणत्याही शनिवारपासून तुम्ही प्रत्येक मंगळवार मंगळवार, शनिवार शनिवार तुम्ही एक कणकेचा दिवा बनवायचा आणि मारुती मंदिरामध्ये संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळानंतर तिथे जायचं, तुमची मनोकामना बोलून या पद्धतीने तुम्ही 21 मंगळवार किंवा 21 शनिवार हा जो उपाय आहे तो तुम्ही करू शकता. पहिल्या मंगळवारी किंवा पहिल्या शनिवारी तुम्ही तिथे संकल्प करू शकता आणि प्रत्येक मंगळवार किंवा शनिवार मग जेवढा संकल्प केलेला आहे, जेवढ्या मंगळवारचा किंवा शनिवारचा, तेवढ्या मंगळवारी शनिवारी तुम्ही तिथे कणकेचा जो दिवा आहे तो जाऊन तुम्ही तिथे लावू शकता. कणकेचा दिवा घरून बनवून घेऊन जायचा, थोडंसं डब्बीमध्ये तेल वात घेऊन जायची आणि तिथे जाऊन प्रज्वलित करायचा, आपली मनोकामना बोलायची, हनुमानजींना प्रदक्षिणा घालायच्या आणि त्यानंतर डायरेक्ट आपल्या घरी यायचं आहे. तर या पद्धतीने हा उपाय करायचा आहे. या उपायामध्ये मातीची पणती वगैरे घेऊ नका, कणकेचाच दिवा बनवायचा आहे. आणि कणकेचा दिवा बनवत असताना पण तुमची जी इच्छा आहे, मनोकामना आहे ती बोलून दाखवायची आहे की मी कशासाठी हा दिवा बनवत आहे, माझी काय इच्छा आहे. पिरियड सूतकमध्ये यातील कोणतेही उपाय जे आहेत ते करायचे नाहीयेत. श्री स्वामी समर्थ.